Tiger ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन भाऊ आहेत का?
हा बोलतो.
सचिन भाऊ, मी पूर्णाहून बोलतोय, पूर्णा तालुका, जिल्हा परभणी.
हं, बर.
सचिन भाऊ, एक आपलं प्रकरण होतं. एक आठ दहा महिन्यापासून मी एक अतिक्रमण काढण्याविषयी नगरपालिकेला निवेदन केलेलं आहे.
बर.
अं, दोन वेळेस नगरपालिकेला उपोषणाला बसलो, एकदा कलेक्टर ऑफिसला बसलो पंचवीस जानेवारीला. मला फक्त लेखी आश्वासन मिळत आहे की अतिक्रमण काढूच म्हणून. मात्र काही आजी माजी नगरसेवक नाही का त्या नगरपालिकेच्या सीओला प्रेशर टाकत आहे की ती कारवाई करू नये म्हणून.
बर.
दादा, या प्रकरणी माझे वडील कॅन्सर पीडित होते.
बर.
त्यांना गळ्याचा कॅन्सर होता, त्यांचं ट्रीटमेंट चालू होता नांदेड कॅन्सर हॉस्पिटलला.
बर.
तर माझे वडील सुद्धा पहिल्या उपोषणाला बसले होते आणि त्या प्रकरणामध्येच माझ्या वडिलांचा लई त्रास वाढला आणि त्या त्याच्यामध्ये त्यांचं निधन झालं. मी दुसऱ्या निवेदनला त्यांचे डेथ सर्टिफिकेट वगैरे सगळे असे निवेदन लावून पुन्हा निवेदन दिला, मात्र त्याच्यावरती अजून काही कारवाई झालेली नाही.
काय विषय म्हणलो मला आणखी एकदा सांगा.
हा.
विषय काय आहे आणखी एकदा सांगा मला.
हा दादा, आपल्या घरासमोर नाही का एक रोड आहे एक दहा फुटाचा. त्या रोडावरती नाही का दादा, रोड लेवल तर नाही, मात्र त्या रोडच्या वरी दीड फूट उंच एक सेफ्टी टँक बांधलेला आहे आणि नगरपालिकेच्या रोडवरच एक मोठा पार्किंग शेड पण तयार केलेला आहे.
हं.
आणि त्या घाण पाण्यामुळे एवढं वास येते दादा, रात्रीच्या वेळेस तर सगळ्या घरात वास येते.
बर. बर.
आणि त्या बेसमेंट जे जे रोड जे सेफ्टी टँक ज्या लेवलला बांधलेला आहे त्या लेवललाच माझं घर लेवल आहे.
हं. बर.
आणि त्याला खूप त्रास होत आहे आणि लोक त्याच वाटेवर शेळ्या वेळ्या बांधताय, त्याच्यावर कचरा टाकत आहे, लई घाण झालेली दादा.
बर.
त्याविषयी मी नगरपालिकेला निवेदन दिला होता, मात्र नगरपालिकावाले काही लक्ष देईना झाले.
बर. शेजारीचं म्हणजे शेजा म्हणजे शेजारी लोकांचा त्रास आहे का तुम्हाला?
जेव्हा हो हो
बर.
त्याच्यामध्ये एक माझं नातेवाईक पण आहे, मात्र ती त्याला सपोर्ट करते फक्त पिण्यासाठी.
नाव काय तुमचं?
माझं नाव मुजीब पठाण.
मुजीब पठाण.
हो सर.
आणि ते समोरच्या व्यक्तीचं नाव?
ज्यांना अतिक्रमण केले केले त्याचं नाव शेख अफसर शेख सत्तार.
काय काय?
शेख अफसर शेख सत्तार.
म्हणजे तुम्ही दोन्ही एका कास्टाचे मोमेडियन?
हा नाही, हो, मात्र मुस्लिम समाजच आहे, मात्र ते शेख लोक आहे आणि पठाण आहे.
बर.
हो.
बर.
दादा, मी रात्री तुमचा एक फेसबुकला व्हिडिओ पाहिला, त्या फेसबुकवरून तुमचा नंबर घेतला आहे मी.
बर.
हो दादा, मला आता तुम्ही थोडं हेल्प करा दादा. आता माझ्या आईची पण तब्येत त्याच्यामुळे थोडं खराब राहत आहे. मला चार मुली आहेत, माझी फॅमिलीची जबाबदारी माझ्यावरच आहे, मी एकटाच आहे घर सांभाळणारा.
बर.
मी एका वेल्डिंग वर्कशॉपवर काम करतोय वेल्डर म्हणून.
बर.
खूप त्रास होत आहे दादा.
बर.
याचा अर्थ मी एक अजून एक निवेदन दिलेलं आहे औरंगाबाद यांना उपविभागीला.
बर.
तिथं पण तेरा तारखेचे एक अल्टिमेट दिलेलं आहे की उपोषणाला बसणार आहे म्हणून मी तिथे एक अर्ज पाठवलेला आहे.
बर.
मला काही करू शकतात का दादा आपण? कलेक्टर साहेबांची दोन ऑर्डर आलेले आहेत नगरपालिकेला की कारवाई करा आणि याच्या माहिती तर मला पाठवा म्हणून.
बर.
कलेक्टर ऑफिसला आतापर्यंत काही माहिती दिलेली नाही त्यांना.
बर.
कलेक्टरची ऑर्डर नगरपालिकेच्या सीओ साठी फक्त एक कर्मचारी सारखेच आहे, काय व्हॅल्यूच नाही कलेक्टर साहेबांचं त्यांचं सगळं.
बर.
दोन आहेत माझ्याजवळ लेटर कलेक्टर साहेबांचे, त्याची कॉपी करून ठेवलेली
आणि कुठे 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 अर्ज दिलाय म्हणता तुम्ही ह्याबद्दल?
मी. मी इथं पूर्णा पोलीस स्टेशन, पूर्णा तहसील, पूर्णा नगरपालिका, परभणीचे S P office, collector office सगळीकडे हे निवेदनची कॉपी देऊन मी अर्ज केलेला आहे.
बर.
हो
म्हणजे ते तुमचं शेजारी आहे ते काय काय नेमकं म्हणणं काय त्यांचं?
दादा, हे नाही का एक अतिक्रमण प्रकरण आहे.
हं.
अतिक्रमण केल्यामुळे नाही का दादा लई खूप त्रास होत आहे आणि ते रोडच्या वरी दीड फूट उंच सेफ्टी टँक बांधलेला आहे.
बर.
आणि दादा ते याचं जे आउटलेट काढलेलं आहे आणि त्याच्या बाजूने माझी शेजारनी एक नाळी होती, जे माझ्या घराच्या बाजूला दोन चार घर आहेत, त्या ना घरांचं पाणी त्या नालीमधून जात होतात. त्यानं तिथं एक पाईप टाकून ती नाली पण ब्लॉक केलेली आहे.
बर.
आणि ते नालीचं पाईप जे ना दादा ते रोडच्या खाली गेलेलं आहे, त्यामुळे सगळे उंदरांनी सगळे माती टाकली त्या पाईपमध्ये. आणि ती आत्तापर्यंत माझ्या आजोबाच्या वडिलापासून ती नाली तयार झालेली आहे, मात्र ती बंद केली त्यानं.
बर.
आणि माझ्याकडून दादा कोणी बोलणार नाही, त्याच्यासोबत नाही का सगळे आजी माझी नगरसेवक आहे, मी एकटाच पडलो दादा, माझी बाजू मांडणार कोणीच नाही.
बर. हं.
कोण्या पत्रकाराला पण सांगतोय तर सगळेजण त्याचीच बाजू घेत आहेत.
हं, हं.
आणि ज्याच्या विरुद्ध मी गुन्हा दाखल करण्यासाठी जे नगरपालिकेला सांगितलं अर्ज केलेला आहे, ते स्वतः एक पत्रकार आहे, मात्र ते मी आतापर्यंत मला कळते तेव्हापासून मी एक दोन बाय दोनची एक जाहिरात पण बघितली नाही त्याची.
बर.
फक्त नावाचाच पत्रकार आहे तो, फक्त पैसेवाला आहे म्हणून लोक त्याला सपोर्ट करताय,
बर. कोण पत्रकार आहे?
ज्या ज्यानं अतिक्रमण केलं त्यानं ते.
म्हणजे त्याने पण तो जे शेळ्या वगैरे आहे म्हणतो, काय शेळ्याचं काय?
हा शेळ्याचं हे शेजारी पाजारी बांधायला, त्यांना सेफ्टी टँक बांधलाय त्याच्यावर बांधायला जातं शेळ्या. अजून घाण वाढवत आहे लोक, कचरा टाकत आहे तिथं.
म्हणजे म्हणजे फक्त एक जणाचा त्रास आहे का भरपूर जणांचा त्रास आहे?
हां, आता मग आमचे तीन चार घराला त्रास आहे दादा. आणि ज्यांना त्रास पण आहे त्यानं ज्या लोकांना काही लोकांनी त्याच्यामध्ये टँकमध्ये कनेक्शन केलेले आहे संडास बाथरूमचे स्वतःचे त्यांचे.
नाही ते नाही म्हणत तुम्हाला दादा.
हां.
मी काय म्हणतो, जे त्रास आहे तुम्हाला ते त्रास फक्त एका घराचा त्रास आहे का असे भरपूर घराचे त्रास आहे तुम्हाला?
नाही नाही, एकच घराचा त्रास आहे.
एकच घराचा त्रास. आणि ते जो म्हणताय तेच व्यक्ती त्याच्या शेळ्या वगैरे आहे का?
हां. हो.
शेळ्या पण आहे, स्वतः स्वतः पत्रकार पण आहे का?
हां, आणि त्या त्यानं काय केलं, सेफ्टी टँक बांधून दोन जणांना त्याच्यामध्ये कनेक्शन लावायला लावले माझ्या शेजाऱ्यांना. आता एकूण त्या सेफ्टी टँकमध्ये तीन जणांचे कनेक्शन आहे. आणि ते काय म्हणताय, एक एकोणीसशे शहाण्णवला एक नगरसेवक होते, त्यांना प्रस्ताव आणला होता, सार्वजनिक टॉयलेट बांधून गेला होता, म्हणजे सेफ्टी टँक रोडवर.
हं, हं, बर
त्याची स्वतः त्याची सुद्धा परमिशन नव्हती त्यावेळेस.
बर
आणि ते म्हणतात मी त्याला रिओपन केलेलं आहे.
बर.
आणि हे बांधलेलं जे आहे हे आता नवीन आहे आणि जुना कुठे आहे तेही मला माहिती आहे. मी स्वतः खणून दाखवायला तयार आहे की ते जुना नाही, नवीन केलेला आहे. जर जुना बी असला तर त्याचीही परमिशन नाही, नवीन जे बांधला आहे त्याची पण परमिशन नाही.
बर बर.
जर कशी अशी काही परमिशन असेल तर मग मलाही परमिशन द्या म्हणलं. मी पण आम्ही पाच सहा घरामध्ये एक सेफ्टी टँक रोडवर बांधून घेतो,
हं, हं,
ते पण त्याच्यामध्ये पण तयार नाही
बर. म्हणजे तो पत्रकार आहे, पत्रकार आहे म्हणून सगळ्याला धमकी वगैरे देतो का?
माझ्या. हां, आणि नगरपालिकेला पण त्यानं हीच धमकी दिलेली आहे, जर तुम्ही याच्यावरती काही कारवाई केली तर तुमची आम्ही काही बी बातमी अशी लावूत म्हणून.
हं.
आणि दोन चार पत्रकार घेऊन त्या सीओला ते प्रेशर टाकत आहे. आणि याच्यामध्ये काही आजी माजी नगरसेवक पण आहे, त्यांच्यावर प्रेशर टाकत आहे.
कुठला पत्र कुठला पत्रकार आहे तो?
इथलाच आहे सर, पूर्णला पूर्णचा.
नाव काय त्यांचं?
त्याचं नाव शेख अफसर शेख सत्तार आहे.
हम्म.
आणि त्याचं त्याला सपोर्ट करणारे दुसरे पत्रकार खूप आहेत.
कोण?
त्याला सपोर्ट पण करणारे दुसरे पत्रकार पण त्याचे मित्र बंधू आहेत, ते पण त्याला सपोर्ट करत आहे.
बर बर बर. नाव पत्त्याचं कुठला न्यूज आहे न्यूजचं?
त्याचं नाव माहीत नाही दादा मला, ती माहिती करून घेऊ का?
मग तुम्ही एवढे दिवस झालं मा तुमचे मॅटर चालू आहे ते माहिती नाही काढायचं का?
दादा मात्र त्याची मी आतापर्यंत कोणतीच बातमी बघितली नाही, कोणत्या पेपरचा आहे ते स्वतः माहीत नाही मला.
मग तुम्हाला कुणाकडूनच मदत झाली नाही म्हणा.
कोणाकडूनच झालेली नाही दादा.
बर.
हो दादा. मी रात्री तुमचा फेसबुकला व्हिडिओ पाहिला दादा, एक ऑडिओ रेकॉर्डिंग ऐकली होती, त्याच्यामध्ये तुम्ही त्या पुराची समोरच्या पुराची खूप मदत केलेली आहे.
हम्म. बर
मला वाटलं तुम्ही माझी मदत करता, त्यामुळे तुम्हाला फोन केला मी.
बर बर.
ठीक आहे. आता मला सांगा, तुमची इच्छा काय, जशी तुम्हाला मदत करू मी?
दादा माझी इच्छा काय नाही, जी रीतसर जी नाळी होती मला ती ओपन करून पाहिजे आणि ते सेफ्टी टँकचा मला खूप त्रास आहे, ते सेफ्टी टँक बंद झाला पाहिजे.
काय पण झालं पाहिजे?
ते सेफ्टी टँक जे चालू केलेलं आहे ना,
काय
ते सेफ्टी टँक जे रोडवर जे बांधलेलं आहे जे त्याच्यामुळे safety safety tank
शेती काय काय शेती फॅन म्हणजे
safety tank टॉयलेटचं टँक आहे.
टॉयलेटचं टँक ते पण आणि शेळ्या पण बांधतात म्हणतात ना तुम्ही?
हां नाही, परमिशन नाही.
शेळ्या शेळ्या अहो दादा ते नाही म्हणत मी. मी तुम्हाला काय म्हणतो ऐकू येते का?
हां बोला ना दादा.
शेळ्या शेळ्या कुणाच्या आहेत?
शेळ्या आमच्या शेजारीचे आहेत.
ते पत्रकारची ना?
नाही नाही, त्याच्या समोरच घर आहे.
ते पत्रकारच ना?
हो
त्याची त्याचीच आहे ना?
हो.
आणि ते दुसरं आणखीन काय ते संडासचं टँक काय म्हणलो?
हा या शेख अफसर शेख सरकारनं बांधलेलं आहे.
म्हणजे नगरपालिकेचे असेल ना ते?
नाही, नगरपालिकेचं नाही दादा, ते स्वतः बांधलेलं आहे त्यानं. नगरपालिकेत त्याला परमिशन नाही, काही नाही,
म्हणजे रोडवर बांधलंय.
रोडवर बांधले.
मग तुम्ही शेजारी आहे म्हणलं एकदा गोडीत बोलून बघायचं ना.
हो दादा, मात्र ते ऐकणं झाले ना दादा, ते पैशाचा पावर दाखवते दादा.
काय पैशाचं काम?
गरीब लोकांचं कोणाचं ऐकत नाही, काही नाही. कुठं जायचं तुम्हाला काय करायचं करा म्हणायले ते.
पण नंबर आहे तुमच्याकडे त्याचा?
नाही दादा,
नंबर नाही.
नाही दादा.
मग कसं तुम्हाला काय मदत करू? तुम्हाला नंबर पण नाही त्या व्यक्तीचा.
दादा तुम्ही परभणी कलेक्टर साहेबाला विचारा ना दादा, तुम्ही दोन वेळेस ऑर्डर काढलेत म्हणावं तर नगरपालिकावाले का कारवाई करत नाही? त्यांच्या ऑर्डरची, कलेक्टर साहेबांच्या ऑर्डरची काही व्हॅल्यूच नाही राहिली नगरपालिकेला.
बर,
नगरपालिका मोठी झाली, कलेक्टर ऑफिस ज्युनियर झाला आता.
काय करू ऐकून घ्या.
हां
तुम्ही एकदा ते तुमच्या शेजारी आहे का त्याचा नंबर काढा आणि मला फोन करा, मी त्याला बोलतो.
हां ठीक आहे दादा, ठीक.
हो.